बदलापूरमध्ये दोन चिमुरड्या मुलींवर त्यांच्याच शाळेतल्या सफाई कर्मचाऱ्यानं अत्याचार केल्याचं प्रकरण पुढे आलं आणि सगळ्या राज्यात खळबळ उडाली. सगळीकडून या घटनेचा निषेध केला जाऊ लागला. पण बदलापूरमध्ये मात्र पालकांचा, नागरिकांचा उद्रेक पाहायला मिळाला. संतापलेल्या नागरिकांनी बदलापूर स्टेशनवर रेल रोको आंदोलन केलं. दगडफेकीची घटना घडली. ज्या शाळेत हा प्रकार घडला त्या शाळेत घुसून तोडफोड केली. स्टेशनवर आणि शाळेबाहेर जमलेल्या नागरिकांची एकच मागणी होती, आरोपीला फाशी द्या. फक्त नागरिकांनीच नाही तर अनेक नेत्यांनी सुद्धा कठोरात कठोर शिक्षा म्हणून आरोपीला फाशी द्यावी म्हणजे सगळ्यांना जरब बसेल अशी मागणी केली आहे. पण बदलापूरच्या प्रकरणात आरोपी असलेल्या Akshay Shindela फाशी होऊ शकते की नाही, त्याच्यावर कुठल्या कलमांतर्गत गुन्हे दाखल झाले आहेत, त्याच्या शिक्षेबद्दल कायदा नेमका काय सांगतो, जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. तर सगळ्यात आधी हे प्रकरण काय आहे हे थोडक्यात समजून घेऊयात. तर बदलापूरमधल्या एका शाळेत शिकणारी 4 वर्षांची मुलगी 16 ऑगस्टच्या दुपारी रडत रडत घरी आली. तिच्या घरच्यांनी चौकशी केल्यावर तिनं आपल्याला खाजगी भागांवर त्रास होत असल्याचं सांगितलं. हे शाळेत सफाई कर्मचारी म्हणून काम करणाऱ्या दादामुळे झाल्याचंही सांगितलं. हे ऐकून धक्का बसलेल्या पालकांनी या मुलीच्याच शाळेत शिकणाऱ्या तिच्या मैत्रिणीच्या पालकांना फोन केला. तेव्हा त्यांनीही मागचे काही दिवस आपली मुलगी शाळेत जायला घाबरत असल्याचं सांगितलं. त्यामुळं पालकांनी या दोन्ही मुलींना डॉक्टरांकडे नेलं आणि त्यावेळेस त्यांना समजलं की या दोन्ही चिमुकल्यांवर अत्याचार झाले आहेत. पालकांनी काही सामाजिक कार्यकर्त्यांच्या मदतीनं बदलापूर पूर्व पोलीस स्टेशनमध्ये धाव घेतली आणि तक्रार दाखल करण्याची मागणी केली. पण वरिष्ठ पोलीस निरीक्षक शुभदा शितोळे यांनी तक्रार घ्यायला तब्बल 12 तास लावले आणि पालकांना घाबरवून हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला असा आरोप आता पालकांकडून केला जातोय. शुक्रवारी मध्यरात्र उलटून गेल्यावर अज्ञात व्यक्तीविरोधात BNS आणि पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. त्यानंतर पालकांचा, नागरिकांचा, सामाजिक आणि राजकीय कार्यकर्ते आणि बालकल्याण विभागाच्या अधिकाऱ्यांचा दबाव वाढत गेला आणि सफाई कर्मचारी म्हणून काम करणाऱ्या Akshay Shindela शनिवारीच पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्यानंतर मंगळवारी सकाळी बदलापूरमध्ये नागरिकांनी आंदोलन केलं आणि या सगळ्या प्रकरणाची चर्चा देशभरात व्हायला लागली. आंदोलकांनी आणि राजकीय नेत्यांनी मागणी केली, आरोपीला फाशी द्या. पण आरोपीवर कुठल्या कलमांतर्गत गुन्हे दाखल आहेत आणि त्यानुसार कुठल्या शिक्षेची तरतूद आहे ते पाहूयात. तर राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी दिलेल्या माहितीनुसार Akshay Shindeवर पॉक्सोच्या कलम 74, 75 आणि 76 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झाल्यानं गुन्हा अजामीनपात्र आहे. शिक्षेची तरतूद बघायची झाली तर कलम 74 अंतर्गत 6 महिन्यांचा तुरुंगवास किंवा 2 लाख रुपयांचा दंड किंवा दोन्ही होऊ शकतं. कलम 75 अंतर्गत 3 ते 10 वर्षांपर्यंत तुरुंगवास आणि 1 ते 5 लाख रुपये दंड अशी शिक्षेची तरतूद आहे. यात गुन्हेगाराची क्रूरता, त्याचा पीडितांना झालेला त्रास या गोष्टी विचारात घेतल्या जातात. तर कलम 76 अंतर्गत 5 ते 10 वर्षांच्या तुरुंगवासाची तरतूद आहे. पण मुळात पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झाल्यानं जास्तीत जास्त जन्मठेपेची शिक्षा होण्याची तरतूद कायद्यात आहे. आता शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी पॉक्सो ऍक्टच्या कलम 76चा उल्लेख केला असला तरी हे कलम मुलांना भीक मागण्यासाठी प्रवृत्त केल्याबद्दल आहे. त्यामुळं चौकशीनंतर पॉक्सो अंतर्गत नेमकी कुठली कलमं ऍड केली जातात हे गुन्हा सिद्ध झाल्यानंतर आरोपीला किती वर्षांची शिक्षा होणार हे ठरवण्यासाठी महत्त्वाचं ठरणार आहे. सोबतच असंही सांगण्यात येतंय की आरोपी Akshay Shindeवर भारतीय न्याय संहितेच्या कलमांतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. आता यात नेमकी कलमं कुठली आहेत हे स्पष्ट झालेलं नसलं तरी भारतीय न्याय संहितेमध्ये काय तरतुदी आहेत ते पाहूयात. तर यात पीडित मुलींचं वय पाहता भारतीय न्याय संहितेच्या कलम 65(2) अंतर्गत गुन्हा दाखल केला जाऊ शकतो. यात जर गुन्हा सिद्ध झाला तर आरोपीला कलम 65(1) मध्ये असलेल्या तरतुदीनुसार कमीत कमी 20 वर्षांचा तुरुंगवास होऊ शकतो, जो आजीवन तुरुंगवासात बदलला जाऊ शकतो किंवा मृत्यूदंडाची शिक्षा होण्याची तरतूद या कलमात आहे. आता कायद्यात तरतूद असली तरी मृत्यूदंडाची शिक्षा होईल का हे समजून घेणं महत्त्वाचं आहे. तर भारतात मृत्यूदंडाची शिक्षा ही रेअरेस्ट ऑफ रेअर केसेसमध्ये दिली जाते. म्हणजे एखादी घटना कितीही निर्घृण असली तरी न्यायव्यवस्थेनं ती रेअरेस्ट ऑफ रेअर म्हणजे दुर्मिळात अतिदुर्मिळ असल्याचा निर्वाळा दिला तर मृत्यूदंडाच्या शिक्षेचा विचार होतो. अर्थात त्याआधी संपूर्ण न्यायालयीन प्रक्रिया पार पडते. उदाहरण द्यायचं झालं तर दिल्लीतल्या निर्भया प्रकरणात आरोपींना मृत्यूदंडाची शिक्षा सुनावण्यात आली होती, ज्यात 4 आरोपींना फाशी देण्यात आली. पण पुणे, कोल्हापूर अशा भागात लहान मुलांची निर्घृण हत्या करणाऱ्या गावित बहिणींना फाशीची शिक्षा सुनावण्यात आली असली तरी त्यांना फाशी देण्यात आली नाही. त्यामुळं खटला पूर्ण झाल्यानंतर रेअरेस्ट ऑफ रेअर केस म्हणून या प्रकरणाची दखल घेतली जाते का हे महत्त्वाचं ठरणार आहे. भारतीय न्याय संहितेच्या कलम 65(2) अंतर्गत मृत्यूदंडाची तरतूद असली तरी ती आजीवन कारावास किंवा मृत्यूदंड अशी आहे, ही गोष्ट लक्षात घेणं महत्त्वाचं आहे. पण मग या प्रकरणात पुढं काय होणार? तर राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी SIT स्थापन केल्याची माहिती दिली आहे. सोबतच पोलिसांना आजच हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात दाखल करण्यासाठी प्रस्ताव देण्याचे आदेशही दिले आहेत. बदलापूरमध्ये आंदोलन करणाऱ्या नागरिकांनी आरोपीला त्वरित फाशी देण्याची मागणी केली. आजच्या आज फाशी द्या अशा घोषणाही दिल्या. पण जरी केस फास्ट ट्रॅक कोर्टात गेली तरी असं करणं शक्य आहे का? तर ज्येष्ठ कायदे तज्ज्ञांनी दिलेल्या माहितीनुसार जरी केस फास्ट ट्रॅक कोर्टात गेली तरी खटला भक्कमपणे उभा राहण्यासाठी स्ट्रॉंग चार्जशीट दाखल करणं महत्त्वाचं आहे. त्यासाठी पोलिसांना आरोपीचा जबाब घेणं, पीडितांकडून माहिती घेणं, CCTV footage check करणं, प्रकरणाशी संबंधित लोकांची चौकशी करणं, वैद्यकीय तपासणी करणं या सगळ्या गोष्टी करणं आवश्यक आहे. त्यानंतरच आरोपी विरोधात भक्कम केस उभी राहू शकते. आता SIT स्थापन केल्यानंतर तपासाला वेग मिळेल, ज्यामुळं चार्जशीट दाखल करण्यासाठी इतर वेळी जो 90 दिवसांचा वेळ मिळतो तो कमी होऊ शकतो. पण फास्ट ट्रॅक कोर्टात केस गेली तरी ती अमुक दिवसातच पूर्ण करावी असं कुठलंही बंधन नसतं, तर लवकरात लवकर प्रक्रिया पार पडावी, प्रकरणाचा लवकरात लवकर निकाल लागावा अशी अपेक्षा असते. त्यामुळं फास्ट ट्रॅक कोर्टात केस गेली तरी चार्जशीट दाखल होणं, त्यानंतर गुन्हा सिद्ध होणं आणि त्यानंतर शिक्षा सुनावणं ही सगळी प्रक्रिया पार पडणारच आहे. यात आणखी काही प्रश्न नागरिकांकडून विचारले जात आहेत. पहिलं म्हणजे या प्रकरणात फाशीची शिक्षा व्हावी म्हणून न्यायालयाकडे मागणी करता येऊ शकते का? तर सरकारकडून या प्रकरणासाठी विशेष सरकारी वकिलांची नेमणूक करता येऊ शकते. त्यानंतर खटल्याची सुनावणी पूर्ण झाल्यावर विशेष सरकारी वकिलांच्या माध्यमातून या प्रकरणाला रेअरेस्ट ऑफ रेअर म्हणून ग्राह्य धरण्यात यावं अशी मागणी सरकार करू शकतं. पण यावर कोर्ट काय विचार करतं आणि काय निर्णय घेतं ते महत्त्वाचं असेल. पोलिसांनी आंदोलकांशी बोलताना विशेष सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करू असं आश्वासन दिलं होतं. राज्याचे मंत्री गिरीश महाजन यांनी आंदोलकांशी बोलताना विशेष सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम यांची नियुक्ती झाल्याची घोषणा केली आहे. तशा बातम्या माध्यमांनी दिल्या आहेत. दुसरा प्रश्न म्हणजे जर कायद्यात थेट फाशीच्या शिक्षेची तरतूद नसेल तर तसा कायदा बनवला जाऊन बदलापूर प्रकरणातल्या आरोपीला शिक्षा होऊ शकते का? तर कायदा बनवण्यात आला तरी तो या प्रकरणात लागू होणार नाही, तो इथून पुढच्या प्रकरणांमध्ये लागू होईल. या प्रकरणाबद्दल लोकांमध्ये असलेला रोष आणि कठोर कारवाईची वाढत असलेली मागणी पाहिली तर सरकार आणि विशेषतः न्यायव्यवस्थेला कुठलाही निर्णय घेताना सारासार विचार, सखोल चौकशी आणि सुनावणी या सगळ्या गोष्टींकडे निक्षून पाहावं लागणार आहे, कारण यात होणारं जजमेंट हे लँडमार्क जजमेंट ठरू शकतं. त्यामुळं फाशीची शिक्षा द्या, आजच फाशी द्या अशी मागणी आंदोलकांपासून नेत्यांपर्यंत अनेकांकडून होत असली तरी या प्रकरणात गंभीर स्वरूपाची कलमं आरोपीवर दाखल होऊन मग चार्जशीट दाखल होणं, कोर्टात खटला उभा राहून सुनावणी पूर्ण होणं आणि कायद्यानुसार असलेली शिक्षेची तरतूद या सगळ्या गोष्टी लक्षात घेतल्या तर बदलापूर प्रकरणातल्या Akshay Shinde या आरोपीला जास्तीत जास्त आजीवन तुरुंगवासाची शिक्षा होऊ शकते. पण जर कोर्टानं ही केस रेअरेस्ट ऑफ रेअर असल्याचा निर्वाळा दिला तरच फाशीच्या शिक्षेचा विचार केला जाऊ शकतो. पण फाशीची शिक्षा सुनावणं दुर्मिळ असल्यानं कुठली कलमं दाखल होतात, तपासात काय पुढे येतं आणि कोर्टाचा निर्णय काय असू शकतो अशी प्रत्येक गोष्ट महत्त्वाची ठरणार आहे. या प्रकरणाबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.